झिंग्याचा आणि तेही चिवडा नसेलच ना ऐकलेलं, तर आज आपण बघूया की हा zingyacha chivda कसा होतो ते केरळी स्टाईल झिंग्याचा किंवा sukatacha केरळी स्टाईल चिवडा. हा मस्तपैकी छान असा सगळेजण असा बसलेले वगैरे असताना मस्तपैकी गप्पा मारत वगैरे छान फराळ करायला मस्त लागतो. नमस्कार, मी जुई आणि जुईज किचन हॅक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते खूप खूप मनापासून. तर बघूया, हे मी साधारण दोनशे ग्रॅम सुंगटं घेतलेली आहेत आणि त्याची अशी नाकेरं काढून आणि त्याला स्वच्छ करून घेतलं आहे. नाकेरं म्हणजे असं नाकाचा टोकदार भाग असतो तो असा भाल्यासारखा असतो, बारीकसा चाकू असावा तसा, तर ही नखानी काढावी लागतात जरा, असं नखानी खुडून काढून घ्यायचं असं. आणि बरंच याला एक एक पीस असा साफ करावा लागतो. पण काय टेस्ट के लिए कुछ भी, जिभे के लिए कुछ भी असा प्र प्रकार असल्यामुळे त्याच्यात काही वाटत नाही त्या मेहनतीचं. आणि हे मी अशा प्रकारे छान साफ करून पाखडून त्याच्यातला दगडगोटा काढून घेतला आहे. थोडंसं फडक्याने याला पुसून घेतलं आहे. तर याला आपण आता भाजून घेऊया छानपैकी. हे काही सुकट, सुंगट, सुंगटं किंवा झिंगे वगैरे जे काय आपल्या आपल्या प्रकारे बरीच नावं आहेत याला. चला तर आता आपण भाजून घेऊया याला आरामशीर थोड्या तेलावरती पेशन्सनी. हे बघा, थोडंसं तेल घेतलं आहे मी फ्राय पॅनमध्ये आणि याच्यावरती हे सगळे सुंगटं टाकून घेते आहे. आता आपण याला फ्राय करवायचा करायचा आहे अतिशय मध्यम आणि म्हणजे मध्यमपेक्षाही लो फ्लेमवर म्हणा की व्यवस्थित याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी एकदा जबरदस्त याला परतून घेतला होता आणि थोडंसं तेल घालून परत परत ते याला, हे बघा छानपैकी परतलं आहे. आणि आता सेकंड टाईम आपण याला परततो आहोत त्याच पॅनमध्ये तसंच ठेवून आणि बघा परतायला घेतलेलं आहे मी. हे आपल्याला बघा, तुम्हाला एक पीस दाखवते मी. हा थोडासा लवचिक आहे आतून, बघा असा मोडत नाही आहे, हा असा वाकतोय प्लॅस्टिकसारखा, रबरासारखा वगैरे, खुटकन काही मोडला जात नाही आहे. तर याला अजून परतावं लागेल मला लो फ्लेमवर ठेवून छानपैकी. आपण हे असं चालू देऊया, परतत राहूया याला. तुम्हाला मी दाखवत राहते, तुम्ही बघत राहा. सुंदरसं याला परतून घेऊ आणि आता आपण याला काढून घेऊया परातीत. याला आता आपण थंड होऊ देऊया आणि याची जी हीट आहे अंगाची त्याच्यावरच याच्यामध्ये असलेला ओलावा हा उडून गेला पाहिजे. थोड्या वेळ याला रेस्ट करू देऊया, ठीक आहे. आणि आता आपण कढीपत्ता भाजून घेऊ, गरम करून घेऊ. गरम म्हणजे कुरकुरीत करून घेऊया तो भाजून. आणि तर मी याच्यात कढीपत्ता टाकला आहे, थोडंसं तेल टाकते मी याच्यामध्ये, अगदी थोडंसं तेल. आणि आपण याला नीट परतून कुरकुरीत खुळखुळीत अगदी खुळखुळ्यासारखं आपण याला परतून घ्यायचं आहे पानांपान. कशासाठी ते मी पुढे गंमत दाखवतेच तुम्हाला, बघत राहा माझ्यासोबत संपूर्ण व्हिडिओ. तर हे बघा छानपैकी याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेते आहे मी.
आणि थोडासा वेळ आहे तोपर्यंत थोडंसं तुमचा तुम्हालाही माझी छान रेसिपी वगैरे आवडल्या असतील आता तर जरा सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही हुरूप येईल छानपैकी आणि मी मस्त मस्त अशा रेसिपी डोक्यातनं काढीन आणि तुम्हाला करून दाखवीन ते अशा छान छान. तर आपण हे असं मस्त पान पान वेगळं होईल असं परतून घेऊया. बघा हे फ्राय बरंच करूया आपण. हे बघा आता कसं मस्तपैकी खुळखुळ्यासारखं झालं आहे, हे छानपैकी कुरकुरीत झालेलं आहे. थोडंसं होतच चाललं आहे आता हे, असं अगदी पानन पान त्याचं मोकळं झालं पाहिजे, याच्यात पाणी नाही आहे असं एक फील झालं पाहिजे आपल्याला की कसं खुळखुळीत पहा दिसतंय ना, मस्त असं पानन पान वेगळं झालेलं. आता आपण हे परातीत काढून घेऊया. चला बघा हे आता आपण परातीत सगळं ओतून घेऊ आणि मी पुढे काय करते आहे ते गंमत ते तुम्ही बघत राहा. आता आपण मगाशचे ते सुंगटं प्रॉन्स याच्यामध्ये परत भाजायला घेऊया, कारण ते तेवढे काही अजून खुटखुटीत आणि कुरकुरीत झालेले नाही आहेत. तर त्याला एक सेकंड इनिंग आता याची सुरू होईल. थर्ड इनिंग आपण पोटात घेऊया त्याची, पण सेकंड इनिंग सुरू झाली आहे. आणि हे आपण कुस्करून घेऊ, चुरून घेऊ हाताने. हा कढीपत्ता आपण भाजलेला होता तो, पावडर वगैरे करायची नाही आहे, जस्ट आपण पापडाची चटणी करतो तसं हे चुरून घेऊया. झालं. आता हे परतायला घेऊ परत. हे फायनली हे आता आपण घेतलेलं आहे हे परतायला. थोडंसं तेल घालते आहे मी आणि याच्यात मीठ पण घालते आहे. बघा आता हे छानपैकी परतून घेऊया. हे बघा आता थोडंसं खुटखुटीत हे व्हायला आलेलं आहे, आता होऊन जाईल. आतला चांगलंच परतावं लागतं याला बराच वेळ छानपैकी. आणि तुम्ही बघू शकता हे साधारण आता लालसर झालेलं आहे. मी थोडंसं आणखीन तेल घालते, याला खळगा केला आहे. खळगा एवढ्यासाठी करायचा की तेल किती पडतंय ते लक्ष येईल आप लक्षात येईल आपल्या, नाही तर आपण किती तेल घालतोय आणि किती पडतंय ना ते काही दिसत नाही. आणि चिवडा म्हणजे चिवडा व्हायला पाहिजे, तो असा तेलूस असा तेलकट नको व्हायला, सुकाच बरा. बघा आता छानपैकी हे असे लालसर व्हायला लागलेले आहेत. आता आपण साधा जनरल चिवड्याची तयारी करूया आणि त्याला थंड करायला ठेवून दिलेलं आहे मी. आता आपण पोहे भाजून घेऊया एका मोठ्या टोपामध्ये. तर हे मी चाळून घेतलेले आहेत, जवळपास एक किलो पोहे आहेत. छानपैकी फ्राय करून घेऊयात. हा साधा चिवडा मी काय करत का करते आहे तुमच्या लक्षात येईल नंतर, मी आणखीन पुढे पुढे दाखवत चालते. रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळत राहील. मी दाखवत राहते, तुम्ही बघत राहा. बघा आता आपण हे परातीत ओतून घेऊया आणि चिवड्याची पुढची मी काय काय तयारी केली आहे ते तुम्ही बघा.
बघा आता मी हे साहित्य ठेवलं आहे चिवड्यासाठी. हे सगळं काय काय आहे ते, हे जिरं मोहरी आहे, हे तीळ आहेत, हा कढीपत्ता आहे, हा हिंग आहे थोडासा, ही हळद आहे, या डाळ्या आहेत, हा काजू तुकडा आहे, हे तिखट आहे दोन प्रकारचं, एक ब्याडगी मिरचीचं तिखट आणि एक साधं तिखट माझ्या घरातलं. या मनुका आहेत थोड्याशा, ह्या कातळ्या काढलेलं खोबरं आहे, हे शेंगदाणे आहेत आणि हे मीठ आहे. चला आता आपण फोडणीला घालूया हे सगळं. चिवडा चिवडाच फोडणीला घालूया. तर या कढईत मी तेल गरम करून घेतलं होतं, हिंग मोहरी टाकून घेतलं आहे मी, जिरं मोहरी. आता हे शेंगदाणे आधी टाकूया. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रोसिजरपेक्षा जरा उलटं करावं, कारण हे शेंगदाणे कसे आतपर्यंत आपल्याला कुरकुरीत व्हायला हवेत ना, याच्यासाठी शेंगदाणे टाकायचे आणि त्या त्या सिक्वेन्सनी टाकत चालायचं एक एक. आता आपण याच्यामध्ये काजू टाकूयात, थोडंसं परतून घेऊन. हे बघा काजू टाकले आहेत मी. आता खोबऱ्याच्या कातळ्या टाकूया याच्यानंतर आपण थोडंसं परतून, आणि हे बघा खोबऱ्याच्या कातळ्या. आणि याचा आता खोबऱ्याच्या कातळ्यांचा गुलबट रंग झाला ना की मग आपण डाळ्या टाकू याच्यामध्ये. बघा हे होतंय छानपैकी. बघा आता याचा गुलबट रंग व्हायला लागला आहे खोबऱ्याचा, म्हणजे खोबऱ्याच्या कातळ्यासुद्धा आतून कुरकुरीत व्हायला लागल्या आहेत. आता डाळ्या टाकूया. आता या कढीपत्ता, याच्यावर मी थोडंसं झाकण टाकते, आता ते खूप तडतड तडतड उडेल. झाकण मी पूर्ण नाही झाकणार आहे, जस्ट आपली ढाल म्हणून ते वापरलं आहे मी झाकण, आणि खाली परत ते आहे कारण पाणी आतमध्ये कोंडायला नको, तर त्यामुळे नुसतं मी धरलं आहे ते. झालं, पाणी निघालं. या मनुका टाकून घेतल्या आहेत. हे तीळ हे फायनल. आता आता याच्यानंतर जरासं परतून गॅस मी बंद करणार आहे आणि हिंग टाकून घेते. हीट जास्त असते ना, म्हणून हे बाकीचे वरचे नाजूक मसाले गॅस बंद करून टाकावं, म्हणजे ते जळत नाहीत. आता याच्यावरती तिखट, हळद आणि मीठ टाकूया आपण. बघा हे तिखट टाकलं, ही हळद टाकली आणि हे मीठ टाकलं. आता याला नीट ढवळून आणि खालचं वर वरचं खाली करून मी पोह्यांवर टाकीन. आपण भाजून ठेवलेले पोहे ठेवलेत ना परातीत, त्याच्यावर आपण हे टाकूया. बघा, आणि हे नीट ढवळून घेऊया. हे म्हणजे हे तेल वगैरे याच्यातलं सगळं पोह्यांना लागून जाईल. तर आपण याला नीट परतूया मस्त. बघा छानपैकी. आता हे पोह्यांना सगळं लागेल हा मसाला याच्यातला आणि मस्तपैकी बघा हा चिवडा झालेला आहे. आता खरी गंमत तर पुढे आहे. बघा झाला आपला चिवडा. आता हे बघा आपण मगाशी जे झिंगे मस्तपैकी परतले आहेत ते आता खुटखुटीत झाले चांगले कुरकुरीत. बघा असा कुटुक, बघा मी काय म्हणत होती ते आता लक्षात आलं असेल ना. असं असं नुसतंच दोन तुकडे व्हायला पाहिजे कटकन, असं वाकायला नको त्यांनी त्या पीसनी. आता आपण थोडासा तो मग आत्ता चिवडा केलेला एका बाऊलमध्ये घेतला आणि बघा मी याच्यातले थोडेसे झिंगे काढून आणि या चिवड्यावर टाकते आहे. थोडासा झिंग चिवडा मी घेतलेला आहे याच्यामध्ये. हा आता थोडासा ढवळून घेऊया. हा एका प्रकारचा चिवडा आणि आता आपण मेन चिवडा जो आहे, जो केरळी आहे, त्याची बघूया पद्धत काय आहे ती. आता मी हे झिंगे एका बाऊलमध्ये घेतलेले आहेत, त्याच्यावर आपण हे बॅडगी मिरचीचं तिखट टाकूया. मीठ आपण परतताना टाकलेलं होतं त्यामुळे काही टाकायची गरज नाही आहे, कारण मुळात झिंग्यांना मीठ असतंच, ते थोडेसे खारट असतात, त्याच्यावर आपण फक्त मीठ टाकलेलं आहे. आणि हा चुरा जो केलेला होता आपण कढीपत्त्याचा फ्राय करून तो याच्यावर भरपूर टाकूया. बघा मी किती भस्कन ओतला आहे तो, एवढाच आपल्याला टाकायचाच आहे. आणि याला टॉस करून घेऊ नीट मस्तपैकी. हे बघा छानपैकी अल्टिमेट होतो हा चवीनी, अक्षरशः याच्यातला कढीपत्ता सुद्धा सुरेख लागतो अगदी. बघा मस्त, एक नंबर, खूप सुंदर. म्हणजे मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर, नातेवाईक, घरातली मंडळी कोणी म्हणून विचारू नका, हे जर चिवडे असं तुम्ही खवय्ये असाल आणि हे झिंगे आणि चिवडे वगैरे तुम्हाला आवडत असतील ना तर वाहवाही घेतल्याशिवाय काही राहणार नाही तुम्ही. आता हा चिवडा मी आपला चिवडा पण ढवळून घेतला आहे थोडेसे झिंगे टाकून. आणि आता ही कढीपत्त्याची हा चुरा मी ह्याच्यावर टाकून घेते आणखीन थोडासा, म्हणजे ह्याच चिवड्याला सुद्धा एक व्यवस्थित खुमारी येईल. बघा टाकून घेतला आणि हा पण खालचा वर वरचा खाली करते आहे मी. आता आपण हे आणखी नीट थंड झाले की भरून ठेवूया डब्यात आणि मग थर्ड इनिंग पेट में भैया आने दो बॉल. पहा चलो चालू करो फील्डिंग. मस्त झालाय की चिवडा, एकदम मस्त सुरेख. तर रेसिपी आवडली असेल तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, लोकांना सांगा, मित्रमैत्रिणींना सांगा पटापट छानपैकी. मी तुमची खूप खूप वाट बघते आहे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केल्याची. आणि अशाच छान छान रेसिपीज बघायला सतत भेटत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. Thank you.